HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
माननीय मंत्री महोदयाचा सध्या भ्रमणध्वनीवर आपल्याला मेसेज आला होता ताडी दुकानात या म्हणून. सध्या आपण आता इथे आलोय. सध्या इथे जे काही ताडी इथे विक्रीसाठी ठेवलेली आहे त्यातील आपण आपल्या नियमानुसार आता त्याचं सर्वांसमक्ष इथे सॅम्पल घेणार आहोत आणि ते सॅम्पल आपण सील करून जे काही मुंबईचे आपले हाफकिन इन्स्टिट्यूट आहे त्याला आपण पाठवणार आहोत.
अरे या ना पुढे, ना बघा ना. हे फोटो आहे का? फोटो आहे का?
आज मंत्री महोदय स्वतः इथे आलेत. आज आपण इथे पूर्ण पोलीस विभागाचा स्टाफ सुद्धा आज त्यांच्या समक्ष सुद्धा आपण इथे आता सॅम्पल काढू.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.